हॅलो एव्हरीवन, चला तर मग आज बघूया घरच्या घरी घट्ट असं दही कसं लावायचं. तर घरून बरंचसं दूध आलेलं होतं काल गावी गेल्यामुळे, तर ते मी छान असं तापवलं आहे. नेहमी आपण काय करतो की दूध थंड झाल्यानंतर ना त्यामध्ये आपण विरजण घालतो, पण तसं न करता दूध कोमट, ज्यामध्ये तुम्ही बोट घातल्यानंतर ना तुम्ही बेर करू शकता, अशा कोमट दुधामध्ये आपल्याला काय करायचं आहे, घट्ट असं दही सोडायचं आहे, जेणेकरून त्याचा जे लागणारं दही आहे ते सुद्धा घट्ट लागेल आणि त्यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी असेल. चला तर हे दूध आता कोमट असं तापलेलं आहे, त्यामध्ये आपण हे दही टाकूया. जे दही मी बाहेरून आणलेलं आहे ते मी 2-3 ठिकाणी दही मी ॲड करते, वेगवेगळ्या ठिकाणी घालायचं. एकाच ठिकाणी घालून आपण मोस्टली काय करतो की एकाच ठिकाणी विरजण घालतो आणि त्यानंतर ते हलवतो जास्त. तसं न करता 2-3 ठिकाणी 1-2 चमचे मी दही सोडते आहे. माझं दूध खूप जास्त आहे त्यामुळे मी विरजणही बऱ्यापैकी होतं तेवढं मी यूज केलं आहे. आता एकदा का यामध्ये विरजण घातलं त्यानंतर ह्या पातेल्याला न हलवता एका कोपऱ्यामध्ये आपल्याला कमीत कमी ओव्हरनाईट ठेवायचं आहे. रात्रभर ठेवल्यामुळं आणि त्याला न हलवल्यामुळं सकाळी त्याचं घट्ट असं दही लागलेलं आपल्याला पाहायला मिळेल. दही लावण्याची प्रोसेस खूपच सोपी आहे. याच्यासाठी फक्त आपल्याला कोमट दूध आणि विरजणासाठी लागणारं दही एवढ्याच दोन गोष्टी लागतात. आणि ओव्हरनाईट हे सगळं मिक्स करून ठेवल्यानंतर ना छान असं घट्टसर दही लागलेलं आपल्याला सकाळी पाहायला मिळेल. आता हे दही तुम्ही स्टीलच्या पातेल्यामध्ये किंवा मग तुमच्याकडे असेल मातीचं गाडगं वगैरे यामध्ये पण लावू शकता. स्टीलच्या पातेल्यातही तितकंच घट्ट दही लागतं आणि जर तुमच्याकडे मातीचं गाडगं वगैरे असेल तर अजूनच छान, त्यातून जेवढं काही पाण्याचं कंटेंट आहे त्याचा ड्रॉप्स बाहेर पडल्यामुळे अजूनच जास्त घट्ट दही तुम्हाला लागतं. पण जे मातीचं भांडं तुम्ही वापरणार असाल ते अजिबातही पॉलिश केलेलं नसावं, ते पूर्णपणे रॉ फॉर्मॅटमध्ये असलं तर चांगलं. चला तर आता आपल्या दुधामध्ये विरजण आपलं ॲड करून झालेलं आहे. यावर मी झाकण ठेवते आहे आणि हे पातेलं मी आता असंच रात्रभर ठेवणार आहे न हलवता. आणि जर तुम्ही दिवसाही विरजण टाकणार असाल तर कमीत कमी 10 ते 12 तास त्या पातेल्याला पुन्हा तुम्हाला हलवायचं नाही आहे, त्याने छान असं दही तुमचं लागेल. चला तर आता सकाळी बघूयात कशा पद्धतीने आपलं दही लागलेलं आहे, ते नक्कीच तुम्हाला दाखवते मी.
चला गुड मॉर्निंग एव्हरीवन. चला तर आता सकाळ झालेली आहे, बघूया आपलं दही कशा पद्धतीने लागलेलं आहे. दह्याचं पातेलं आपण एक चमच्याने दही मी तुम्हाला खालीवर करून दाखवते, जेणेकरून तुम्हाला कळेल की दही किती घट्टसर लागलेलं आहे. छान असं घट्टसर आपलं दही लागून तयार झालेलं आहे. छान अशा दह्याच्या वड्या पडत आहेत. हेच जर अजून मातीच्या पातेल्यात असतं तर यातलं हे एक्सेस वॉटर आहे ते सुद्धा बाहेर झिरपून गेलं असतं आणि अजून जास्त घट्ट दही लागलं असतं. हे दही दह्याचा वाससुद्धा इतका सुंदर येतो आहे आणि दही एकदम परफेक्ट लागले, खूप आंबटही नाही आहे आणि खूप कमी पण नाही आहे. अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी दुकानासारखं एकदम घट्टसर असं दही लावू शकता. चला तर दही लावण्याची पद्धत आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.